हॅलो, shabdaphule या आपल्या podcast वर आज आपण ऐकणार आहोत एक थरारक गूढकथा. या कथेच्या लेखिका आहेत shabdaphule लघुकथा लेखन स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजेत्या जयश्री दाणी. ऐकूयात शूट ऍट साईट. लेखन जयश्री दाणी, सादरीकरण सुजाता. भाग एक. ती आढ्याकडे टक लावून पाहत होती. मध्येच आपण डोळ्यातून हसतोय की काय, फिसकारतोय की काय, अशी तिचीच तिला शंका येऊ लागली. आपण मनोरुग्ण झालोय का, या प्रश्नासरशी गंभीर झाली मात्र ती. आता जरा आढ्याच्या खाली असलेल्या समोरच्या भिंतीकडे बघू लागली. पिवळा रंग दिलेला होता. पिवळा रंग तिच्यासाठी शुभ अशुभ असा दोन्ही गुणधर्म असलेला आहे हे तिला एका ज्योतिषाने सांगितलेलं होतं. ज्योतिष्य वगैरे ती मानत असे असं नाही, परंतु कोणी त्या पद्धतीची आगाऊ सूचना दिली तर ती तसं तसं करे. तिने आपल्या जीवनात पडलेला पिवळ्या रंगाचा प्रभाव आठवून पाहिला. ऐक, हे काय? मस्तकावर थोडा जरी ताण दिला तरी डोकं दुखायला लागलं. पण तिला आठवलंही लगेच. तिने नोकरीसाठी मुलाखत दिली तेव्हा पिवळ्या रंगाचं सलवार कमीज घातलं होतं. कबूल केला तेवढा पगार देत नाहीत म्हणून तिने नोकरी सोडली त्या दिवशीही जीन्सवर पिवळ्या रंगाचं टॉप घातलं होतं. अजून कुठे कुठे काय काय करताना आपण वापरला पिवळा रंग? त्या दिवशी होता का आपल्या अंगात पिवळ्या रंगाचा काही कुर्ता वगैरे? नाही. तिला लख्ख आठवत होता ना तो दिवस. कसं विसरणार? काय विचार करून ते इथे आले नि काय होऊन बसलं? एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. जीवनाचा आधारच नव्हे, संपूर्ण जीवनाचा केंद्रबिंदूच गमावून बसली ती. तो थरारक भयानक दिवस तिला पुन्हा आठवला. तिने गच्च डोळे मिटून घेतले, परंतु बंद डोळ्यासमोरही त्या साऱ्या आकृत्या थैथै नाचू लागल्या. कानात जोरदार डरकाळी घुमली. ती महाकाय वाघीण बंद पापण्यातूनही स्पष्ट दिसली. आहा, ती किती तल्लीन झाली होती सृष्टीतलं ते भयचकित करणारं सौंदर्य पाहताना. वाघिणी पाठोपाठ समोर आलेले तिचे गोजीरवाणे चार बछडे. काय नाव त्या विशालकाय वाघिणीचं? रेशमा.
तिने अतीव दुःख आणि त्वेषाने दात ओठ दाबले. किती आनंदात होती ती चार जोडपी या भागात जंगल सफारीला येताना. बंगालच्या आतल्या भागात राहणारी ती सारी सधन हौशी मित्रमंडळी. तिचं नाव मौसमी, उच्चार मौसमी. तिला आणि तिच्या नवऱ्याला विश्वजीतला जंगल भ्रमंतीची भारी आवड. लग्नाआधी आणि लग्नानंतरही त्याने भारतातला बराचसा जंगल भाग पाहिलेला. विविध पक्ष्यांची, प्राण्यांची छायाचित्र त्याच्या संग्रहात होती. तिला माहेरी असताना नातेवाईकांकडे जाणं याशिवायही काही पर्यटन असतं याची फारशी खबरबात नव्हती. नवऱ्यासोबत मधुचंद्र म्हणजे हिल स्टेशनवर जाणं हे आणखी एक पर्यटनातलं जास्तीचं ज्ञान. पण त्यापलीकडेही पर्यटन म्हणजे भरपूर अनुभवांचं सुरेल जग असतं हे तिने विश्वजीतच्या सानिध्यात आल्यावर अनुभवलं. त्याने हनीमूनचा प्लॅन केला तोच मुळी एका प्रसिद्ध जंगलात जायचा. तिला मैत्रिणींनी चिडवलंही, <laughs> बघ बरं, खोलीबाहेर कोल्हे कुईकुई करतील आणि तुमचा प्रेमाला भंग होईल. त्यावर घरातल्या मोठ्या बायका देखील गालाला पदर लावून खुदू खुदू, तर वयस्कर पुरुष मंडळी मिशीत मिश्किल हसले होते. मधुचंद्राची मधुर रात्र सरल्यावर पहाटे तिला जाग आली तेच विविध पक्ष्यांच्या मंजूळ कुंजनाने. कित्येक पक्षी आजूबाजूला किलबिलत होते. लाल बुडाचा बुलबुल तर खिडकीवर टकटक करत होता. ती आणि विश्वजीत बाहेर आले तेव्हा झुपकेदार शेपटीच्या खारुताई झाडावर सरसर पळत होत्या. चिमण्या, पोपट, सातभाई, कबुतरं, साळुंकी, सुतार, खंड्या, कोकिळ, बगळे, मैना, पोपट याशिवाय धनचिडी, इंडियन रोलर, पिंगळे यासह असंख्य नवीन पक्षी तिने तिथे पाहिले. मनसोक्त जंगल सफारी केल्या. जंगल म्हणजे निव्वळ वाघाचं दर्शनच नसून अभूतपूर्व असं हिरवाईचं पर्व आहे. विविध पक्षी, झाडं, वेली, पाणवठे हे सर्व घटक जंगलाला समृद्ध करणारे आहेत. त्यातील हे सौंदर्य निरखायला विश्वजीतने तिला शिकवलं. ती परतली ते रानभरी होऊनच. त्यानंतर त्याच्या प्रत्येक जंगल सफारीत ती आवडीने सोबत जात राहिली. यावेळीही नाताळच्या सुट्ट्यांमध्ये मित्रपरिवाराचा छान मेळ जुळून आला होता. जंगल सफारीची योजना आखली होती. प्रवासभर सगळ्यांची मुलं अखंड चिवचिवत होती. ए, जंगल सफारी करताना कोणी बोलायचं नाही हं, गपचीप राहायचं, नाहीतर प्राणी पळून जातात. जिप्सीतून मध्येच उतरता पण येत नाही. वाघोबा येईल अंगावर, वाघोबा. त्यातील मोठ्याने आधीच दम भरून ठेवला होता. वाघोबा?
ती शहारलीच. तिने गप्पकन डोळे उघडले तरी ती वाघीण डोळ्यासमोर आलीच. तिलाच तर बघायला आले होते ते सगळे, पश्चिम बंगालहून इतक्या दूर महाराष्ट्रात. त्या वाघिणीच्या रुबाबदार देखण्या रूपाची कथा साऱ्या देशभर पसरली होती. कान्हा अभयारण्यातील वजनदार वाघ विरे तिचा पिता आणि ताडोबातील खुंखार वाघीण श्यामा तिची आई होती. त्या दोघांच्याही नावातील अक्षरं गुंफून वन्यजीव विभागाने तिचं नाव रेश्मा ठेवलं होतं. रेश्माने चार बछडे दिल्यावर ती पर्यटकांच्या आकर्षणाचा अधिकच केंद्रबिंदू झाली. बछड्यांसोबतचं तिचं दर्शन साऱ्यांना सुखावत होतं. त्यातच कधीकधी रेश्मा नरभक्षक झाल्याची शंका वृत्तपत्रातून व्यक्त होऊ लागली. कारण ती वास्तव्यास असलेल्या अधिवासात दूर दूरवर दुसरी वाघीण राहत नव्हती. त्यामुळे जंगलाला लागून असलेल्या शेतात वाघाच्या हल्ल्यात ठार झालेला गुराखी, पहाटेच्या अंधारात पाणवठ्याजवळ परसाकडे बसलेल्या म्हातारीच्या मृत्यूला रेश्मालाच कारणीभूत ठरवलं गेलं. तसंही ज्या जंगलात जाई तिथे रेश्माचा दबदबा होताच. परंतु आता दहशतही पसरायला लागली होती. रेश्माच्या विरुद्ध मानवहत्येचा ठोस पुरावा मात्र मिळाला नव्हता. विश्वजीत बरोबर तिला अनेक जंगल भ्रमंतीचा उत्तम अनुभव असल्याने या बातम्यांचं फारसं काही भय वाटलं नाही. रात्रीची झोप पहाटेपूर्वीच आवरून साऱ्या कच्च्या बच्चांना तयार करून मंडळी अंधारातच सफारी गेटजवळ पोहोचली. याहू! त्यांची हत्ती सफारी बुक झाली होती. ती, विश्वजीत, त्यांची अडीच वर्षाची मुलगी रिया, मित्राची पत्नी आणि सहा सात वर्षाची छोटी मुलगी असे तीन मोठे आणि दोन छोटे एका हत्तीवर स्वार झाले. अंगाला प्रचंड मोठा हिसका देत हत्ती जमीन हादरवत उठला तेव्हा तिला कधी नव्हे ते प्रचंड भीती वाटली. रियाला पकडू की स्वतःला सांभाळू अशी तिची भांबावलेली अवस्था होती. विश्वजीतच्या हातात मोठा कॅमेरा असल्याने त्याच्याजवळ रियाला देता येत नव्हतं. दे, तिला मी घेते मांडीवर, असं म्हणत मित्राच्या पत्नीने रियाला जवळ घेऊन आपल्या ओढणीने कमरेला बांधून ठेवलं. तिला जरा बरं वाटलं. रिया समोरच होती, सुरक्षित होती. तिनेही रियाचा हात घट्ट धरून ठेवला होता. आठ, साडेआठ, नऊ वाजले तरी वाघ दिसायचा पत्ता नाही. साडेदहाला सकाळची सफारी संपणार होती. सगळ्यांचे चेहरे नाराज होऊ लागले. रेश्माला बघण्यासाठीच तर सारा आटापिटा होता. मोठे मोठे रानगवे, हरणं, मोर, रानडुक्कर, चितळे, काळवीट, नीलगाय यांना पाहताना मजा येत होती. लहानगी रियाही लुक लुक बघत आनंद घेत होती.
एरवी शहरात न जाणवणारा भणाणणारा हिरवा रानवारा इथे शीळ घालत होता. सोनेरी किरणांनी अप्सरांसारखे चमकणारे छोटे छोटे पाणवठे होते. परंतु त्याचबरोबर आता वाघ दिसावा अशी साऱ्यांची मनोमन इच्छा होती. मंकी कॉल, गाईड पुटपुटला. सगळ्यांनी आसपासच्या झाडीत दूरवर नजरा फेकल्या. कुणी प्राणी दडून बसलाय का? कुणी दबा धरलाय का? जंगलात खूपदा आपल्या बरोबरीने आपल्या नकळत झाडामागे वन्य प्राणी वाटचाल करत असतात. त्यांच्या अधिराज्यात आलेल्या प्रत्येक परक्या जीवाकडे त्यांचं काटेकोर लक्ष असतं. तेव्हा जंगलात खाली उतरायचा, हुल्लडबाजी करायचा प्रयत्नही कोणी करू नये, असं मागे कधीतरी गाईडने सांगितलेलं तिला आठवलं. ती ताठ बसली. झाडाझुडपातील प्रत्येक बारीक चिरीक हालचालीकडे निक्षून बघू लागली. जंगलाचीही सम लागते, नाही? तिने तल्लीन विश्वजीतकडे प्रेमभरे नजर टाकली. त्याला तिच्याकडे न पाहताही ते कळलं. त्याने किंचित तिचा हात दाबला. लग्नानंतर सात वर्षांनीही ती पहिल्यासारखीच मोहरली. हत्ती आता अधिकाधिक आतवर गर्द भागात जाऊ लागला. बापरे, जायला रस्ता सुद्धा नव्हता. साधी पायवाटही नव्हती. हत्तीचा एक पाय खड्ड्यात पडायचा तर दुसरा उंचवट्यावर. अंगा खांद्याला भीतीदायक हेलकावे बसायला लागले. माकडांच्या टोळीचे आवाज वाढले होते. हरणे सुसाट धावत होती. जवळपास वाघ असल्याची स्पष्टच लक्षणं होती. नाजूक नाजूक वेलींनी महाकाय वृक्षांना सहज जखडून ठेवलं होतं. वेलींचंही अंग प्रत्यंग जरड वृक्षस्वरूप झालेलं. अबब, केवढं मोठं कोळिष्टक! विशाल! आपल्याच जाळ्यात अडकलेला तो भला मोठा कोळी ती पाहतच राहिली. आशियातील सगळ्यात मोठा कोळी आहे हा, गाईडने माहिती पुरवली. चारही दिशेला दाट तंतूचं जाळं पसरलेलं आणि मध्ये डोळे गरगरवणारा तो कोळी. विश्वजित पटापट क्लिक करत होता. ती मात्र आजूबाजूची घनदाट हिरवाई डोळ्यात साठवत होती. चहूबाजूने फक्त हिरवा रंग, हिरवाच वास, हिरवच सानिध्य. किती असीम शांतता. कसलाही आवाज नाही. क्वचित एखाद दुसरा पक्षी पंख फडफडवत वरून जावा, तेही अत्यंत अदबीने, इतका दरारा. हो, तो भाग होताच रेश्माचा अतिशय खाजगी.
केवळ रेश्मा आणि तिच्या बच्चांचं एकटं हिरवं दालन. अचानक हत्ती थांबला. सगळे स्तब्ध झाले. वाघ एवढा एकच फुत्कार तिच्या कानी आला आणि ती चारीकडे कुठे आहे म्हणून सरसर पाहू लागली. आजूबाजूला तर कुठेच दिसेना वाघ. मग वाघ आहे कुठे? आभा, त्यांच्या हत्तीच्या अगदी पायाशी वाघीण आणि चार बछडे, आत लालभडक मांसमच्छी पडलेली. काय दैदिप्यमान रूप होतं. आहा, जंगलाची राणी, जंगलाची शान, रेश्मा. अर्धगोलाकार एकात एक घट्ट गुरफटलेल्या वेलींमध्ये तिचं निवासस्थान होतं. आत अजून किती लांबवर होतं तिचं जाणं. तिथे जायची कोणाची टाप थोडी होती. ती आणि तिच्या बच्चांचाच तिथे मुक्त वावर होता. हत्ती आणि मनुष्य प्राण्यांना इतकं जवळ पाहून वाघिणीचे छोटे पिल्ले बिचकल्यासारखे झाले. अंग आक्रसून आत बाहेर करू लागले. वाघिणीची एक तीक्ष्ण नजर पिल्लांकडे तर दुसरी जरबी नजर पर्यटकांकडे होती. ती बसल्या जागी अचूक सावध झाली होती. रेश्माच्या रेशमी अंगावरचा जर्द पिवळा रंग तिच्या डोळ्यात परावर्तित होत होता. काळे पिवळे पट्टे अतिशय मखमली असावेत. ती पाहता पाहता भारावून गेली. पायाशी वाघ म्हटल्यावर घाबरूनही गेली फार. हत्ती पुढे सरकावा आणि आपण आता इथून लवकर हलावं असं तिला वाटू लागलं. पण रेश्माला घेरून असलेले चारही हत्ती जागा सोडत नव्हते. सारे लोक डोळे फाडून ते दृश्य आपल्या नजरेत कैद करत होते. त्यांच्या हत्तीवर बसलेली मित्राची छोटी मुलगी वाघिणीला वाकुल्या दाखवू लागली तशी ती अधिकच बावचळली. जीवनाशी खेळ करणारे कुठलेही प्रकार नकोच. तिने छोट्या मुलीला तसं न करण्याबाबत बजावलं. पर्यटक हटत नाही म्हटल्यावर रेश्माही अस्वस्थ झाली. उठून उभी राहिली. आलटून पालटून सर्वांवर नजर टाकू लागली. वाघीण हत्तीवर हल्ला करत नाही हे माहीत असल्याने सगळेजण निर्धास्त होते. छोट्या मुलीचे माकडचाळे सुरूच असल्याने रेश्माची कठोर नजर आता त्यांच्या हत्तीवर स्थिरावली होती. रेश्माने भयंकर डरकाळी फोडली. पर्यटकांचं इतका वेळ तिच्या निवासाजवळ थांबणं तिला मंजूरच नव्हतं. त्यात ती नवी नवी बाळंतीण, आपल्या पिल्लांसाठी अतिशय सतर्क असणारी.
ही सफर एका धोकादायक वळणावर आली आहे. या रोमांचक जंगल सफारीत आता पुढे काय होईल? धडकी भरवणाऱ्या या प्रवासाचा पुढील भाग चुकवू नका. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. YouTube, Spotify, Gaana dot com, Jio Saavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdafule at the rate Gmail dot com हा आहे ईमेल I D. Shabdphule या फेसबुक पेजवर तसंच सुजाता अंडरस्कोर शब्दफुले या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे डी एम करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद. Shabdaphule by Sujata. कथा, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात.